नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे, त्या जिल्ह्यातलं संपूर्ण तालुका निहाय व पात्र महसूल मंडळ निहाय अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर त्या जिल्ह्यातील, त्या तालुक्यातील, त्या पात्र महसूल मंडळामध्ये कोण्या पिकासाठी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे, हेक्टरी किती रुपये जमा होत आहे, ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापर्यंत पीक विमा जमा झालेला नाही त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधी पीक विमा जमा होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेल महसूल मंडळनिहाय अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील म्हणजेच उस्मानाबाद जिल्ह्यातील आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत गोड आणि दिलासादायक अपडेट आहे, ज्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण बाकी होतं आणि विमा कंपनीच्या माध्यमातून एक महत्वाचा आणि आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो धाराशिव जिल्ह्यातील 3,13,894 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 257 कोटी रुपयांच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे आपण कोणत्या महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण सुरू आहे हे सुद्धा बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्यानंतर धाराशिव जिल्ह्याचं संपूर्ण अपडेट बघितल्यानंतर उर्वरित जिल्ह्याचा सुद्धा अपडेट व्हिडिओच्या शेवटी आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही जर कोणत्या तरी जिल्ह्यातील असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुका पात्र करण्यात आलेला आहे आणि कळंब तालुक्यातील सहाला सहा सर्व पात्र महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023च्या सोयाबीन, कापूस आणि तूर या तीन पिकाचा पीक विमा जमा होत आहे. त्यामध्ये कळंब तालुक्यातील इटकूर असेल, कळंब असेल, येरमाळा असेल, मोहा असेल, शिरडोन असेल किंवा गोविंदपूर असेल, या सहा पात्र महसूल मंडळामध्ये सोयाबीन या पिकाचा 22,500 रुपये प्रति हेक्टर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जात आहे, ज्यामध्ये कापसाचं सुद्धा वितरण केलं जात आहे. याचबरोबर सोयाबीन, कापूस आणि जे काही तुमचा तुरीचा पीक विमा आहे तोही पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत एकाही रुपयाच्या पीक विम्याचं वितरण झालं नव्हतं त्या शेतकऱ्यांना एक अत्यंत दिलासा विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, यामध्ये उमरगा तालुक्यातील उमरगा असेल, डाळिंब असेल, नारंगवाडी असेल, मुळज असेल किंवा मुरुम असेल, या पाचही पात्र महसूल मंडळामध्ये सोयाबीन, कापूस आणि तुरीचा या तीन पिकाचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचमध्ये मित्रांनो दुसरा महत्वाचा जिल्हा, दुसरा महत्वाचा धाराशिव जिल्ह्यातील तालुका आहे लोहारा आणि लोहारा तालुक्यातील शेतकऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी क्लेम केलेल्या होत्या आणि अशा क्लेम केलेल्या लोहारा तालुक्यातील तीन पात्र महसूल मंडळामध्ये, ज्यामध्ये लोहारा असेल, माखणी असेल किंवा जेवळी असेल, या तीन पात्र महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम <coughs> 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, परांडा तालुक्यातील 5 महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण बाकी होतं. काही शेतकऱ्यांना पीक विमा वितरण झालेलं होतं, परंतु काही शेतकऱ्यांना पीक विम्याचा एकही रुपया जमा करण्यात आलेला नव्हता. ते शेतकरी पात्र होते. अशा पात्र झालेल्या शेतकऱ्यांना परांडा तालुक्यातील परांडा असेल, आसू असेल, जावळा असेल, अनाळा असेल किंवा सोनारी या 5 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. यामध्ये मित्रांनो, पुढचा महत्वाचा तालुका आहे भूम आणि भूम तालुक्यातील मानकेश्वर असेल, आंबी असेल, भूम असेल, वालवड असेल किंवा ईट असेल, या भूम तालुक्यातील 5 पात्र महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोयाबीन, कापूस आणि या तूर या 3 पिकाचा पीक विमा 22,500 प्रति हेक्टर ते जास्तीत जास्त सोयाबीनचा पीक विमा जास्त जमा होत आहे. काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 28,000 प्रति हेक्टर रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्वाचा तालुका आहे वाशी आणि वाशी तालुक्यातील 3 पात्र महसूल मंडळे आहेत, ज्यामध्ये वाशी असेल, तेरखेडा असेल किंवा पारगाव असेल, या 3 पात्र महसूल मंडळातील खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील 8 पात्र महसूल मंडळामध्ये सुद्धा वितरण सुरू झालेलं आहे, ज्यामध्ये उस्मानाबाद शहरी असेल, धाराशिव शहरी असेल, धाराशिव ग्रामीण असेल, बेंबळी असेल, कोरोगाव असेल, पाडोळी असेल, तेर असेल, ढोकी असेल किंवा जागजी असेल, या पात्र 8 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आता धाराशिव जिल्ह्यातील शेवटचा तालुका म्हणजे तुळजापूर आणि तुळजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना, बहुतांश शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण झालेलं नव्हतं, ज्यामध्ये शेतकऱ्यांनी 72 तासाच्या आत क्लेम केलेले होते. संपूर्ण अटी शर्ती मान्य मंजूर होत्या, परंतु पीक विमा सुद्धा त्या शेतकऱ्यांना मंजूर होता, परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून वितरण पूर्ण न झाल्यामुळे हे वितरण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. परंतु मित्रांनो, आता तुळजापूर तालुक्यातील तुळजापूर असेल, सलगरा द असेल, याचबरोबर सावरगाव असेल, इटकळ असेल, मंगरुळ असेल, जळकोट असेल किंवा नळदुर्ग असेल, या पात्र तुळजापूर तालुक्यातील 7 महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर आपण सर्व परिस्थिती जर बघितली तर धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. आणि मित्रांनो, याचं श्रेय तेथील लोकप्रतिनिधी, ज्यामध्ये खासदार असतील ओमराजे निंबाळकर, याचबरोबर तिथले जे काय तुळजापूरचे आमदार असतील, ज्यामध्ये मित्रांनो राणा जगजितसिंह पाटील यांच्या माध्यमातून वेळोवेळी विमा कंपनीला पाठपुरावा केला. याचबरोबर सरकार समोर सुद्धा हे प्रश्न मांडले धाराशिव जिल्ह्याच्या पीक विम्यासंदर्भात. याचबरोबर न्यायालयीन लढाई लढवण्यात आली आणि त्याच्या माध्यमातून विमा कंपनीच्या माध्यमातून आता अखेर पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. मग यांच्यामुळे शेतकऱ्यांना फायदा झालेला दिसतो. आणि एकंदरीत जर शेतकरी मित्रांनो परिस्थिती जर बघितली तर धाराशिव जिल्ह्यातील सर्व जवळपास 3,13,894 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 257 कोटी रुपयाच्या पीक विम्याच्या वाटपाला अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेली आहे.
याचबरोबर मित्रांनो, हे होतं आता 25% अग्रिमचं वितरण, कारण की 25% अग्रिमचं वितरण बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये झालेलं नव्हतं. त्यामुळे मित्रांनो, आता राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण सुरू होत आहे. आणि मित्रांनो, आता राहिला विषय आता धाराशिव जिल्ह्यातील 75% पीक विम्याचा, कारण की मित्रांनो, क्रॉप कटिंगचा डेटा, कारण की जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आली आहे आणि ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी येते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विविध सवलती लागू होतात, ज्यामध्ये विद्यार्थ्यांच्या फीसमध्ये सवलत असेल किंवा शेतकऱ्यांच्या वीज बिलामध्ये 35.5% सूट असेल किंवा शेतकऱ्यांचा पुनर्गठनाचा विषय असेल, अशा संपूर्ण सवलती लागू होतात. परंतु या सवलतीच्या व्यतिरिक्त जिल्ह्याची अंतिम आणेवारीनुसार 75% पीक विम्याचं वितरण मोठ्या प्रमाणामध्ये होतं. याचबरोबर मित्रांनो, पीक कापणी पश्चात जे काही नुकसान ग्राह्य धरलं जातं ते संपूर्ण नुकसानीचे दावे आता जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचले असून संपूर्ण नुकसान काढलेले आहे आणि आता संपूर्ण डेटा आता विमा कंपनीकडे कलेक्ट करणं सुरू आहे आणि लवकरच धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वितरण केलं जाऊ शकतं. कारण की मित्रांनो, एक मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी धाराशिव जिल्ह्याचं नुकसान झालं होतं आणि धाराशिव जिल्ह्याबरोबरच इतरही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये घट आली आणि उत्पन्नामध्ये घट आल्यामुळे आता मित्रांनो, आता जे काय तुम्हाला 25% अग्रिम म्हणून पीक विम्याचं वितरण झालेलं आहे, तुमची जर एकूण रक्कम जर 10,000 असेल परंतु तुम्हाला पीक विम्याचं वितरण 5,000 झालेलं असेल तर ते 10,000 रुपयामधून अगोदर वितरण केलेले 5,000 रुपये मायनस केले जातील व उर्वरित तुमचे राहिलेले 5,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये वर्ग केले जातील, असं कॅल्क्युलेशन विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे. मित्रांनो, बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याचं वितरण सुरू आहे. आणि मित्रांनो, आता धाराशिव जिल्ह्याच्या व्यतिरिक्त आता इतर जिल्ह्याचा जर अपडेट आपण बघण्याचा प्रयत्न केला तर इतरही जिल्ह्यामध्ये आता विमा कंपन्याच्या माध्यमातून विमा वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. कारण की मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. पीक विम्याच्या नियमामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. आता त्यामुळे विमा कंपनीच्या माध्यमातून आता एक चांगल्या पद्धतीने पीक विम्याचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या धाराशिव जिल्ह्याच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात छोटंसं अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.